मंगळवारी संध्याकाळी उत्तर प्रदेशच्या हाथरस जिल्ह्यामध्ये एका सत्संगाच्या कार्यक्रमामध्ये आतापर्यंत 122 लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि ही संख्या वाढतच आहे. याचं कारण म्हणजे जखमींची संख्याच खूप जास्त आहे आणि असं म्हणलं जातं आहे की या मृतांमध्ये महिला आणि छोटी मुलं यांची संख्या जास्त आहे. काय झालं होतं तर मंगळवारी स्थानिक धर्मोपदेशक असलेले नारायण साकर किंवा त्यांना भोले बाबा असं सुद्धा म्हणलं जातं, त्यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमाच्या वेळेला, सत्संगाच्या वेळेला चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीमध्ये हे लोक गेलेत. काय नेमकं काय झालं होतं तर कार्यक्रमामध्ये एक तर अपेक्षेपेक्षा जास्त 2.5 लाख लोक जे आहे ते आलेले होते. शिवाय भोलेबाबांनी जेव्हा सत्संग स्थळ सोडलं तेव्हा त्यांचा स्पर्श झालेली माती गोळा करण्यासाठी खूप लोक त्या ठिकाणी धावले, लोक पसरले माती गोळा करण्यासाठी आणि एकावर एक पडले आणि त्या ठिकाणी चेंगराचेंगरी झाली आणि गुदमरून इतके लोक गेलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच गोष्ट थोडी डिटेलमध्ये, हा बाबा नेमका कोण आहे, याची हिस्ट्री काय आहे आणि त्या ठिकाणी जेव्हा ही घटना झाली त्यावेळेला परिस्थिती कशी होती आणि या बाबाचे भक्त किती अंधभक्त आहेत हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भोले बाबा म्हणून मिरवणाऱ्या या बाबाचं मूळ नाव आहे सूरजपाल. कासगंज जिल्ह्यामधल्या बहादूरनगरचा तो मूळ निवासी आहे. या सूरजपालने असं म्हणतात की 1990च्या दशकामध्ये पोलीस कर्मचारी म्हणून एक नोकरी करत होता. ती नोकरी त्यांनी सोडली आणि त्यानंतर प्रवचन द्यायला सुरुवात केली. त्यांनी असं सांगितलं की मला साक्षात्कार झाला आणि आता माझं तुम्ही ऐका. आता सूरजपाल किंवा भोले बाबा यांना मूलबाळ नाही आहे आणि त्यांची पत्नी हीच त्यांच्याबरोबर त्या सत्संगामध्ये असते आणि त्यांचे लाखो अनुयायी आहेत. या दोघांचे मिळून हे अनुयायी आहेत. आयोजकांनी जेव्हा हा कार्यक्रम आयोजित केला तेव्हा 80,000 लोकांना येण्याची परवानगी मागितली होती असं म्हणतात, पण संस्थेने आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी लाखो भाविक जमले होते. अक्षरशः 2.5 लाख लोक जमले होते. मंगळवारच्या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामधून, जवळपासच्या सगळ्या राज्यांमधून, मॅक्सिमम राज्यांमधून लोक जमले होते. परवानगीच्या अटीचं कुठल्याही प्रकारे यांनी पालन केलेलं नाही आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, ज्या ठिकाणी 15,000 लोक मावू शकत होते तिथे 2.5 लाख लोक आलेले आहेत. या सत्संगाच्या कार्यक्रमाच्या आयोजनाची तयारी असं म्हणतात की खूप दिवसापासून सुरू होती. जवळपास 8 दिवसापासून मांडव घालणं सुरू होतं. कार्यक्रमाच्या आयोजकांनी प्रशासनाकडे या सत्संगासाठी परवानगी मागितली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास 80,000 लोक येणार आहे असं सांगितलं. आता काही लोक असं म्हणतात काही पोलीस स्टेशनमध्ये की आम्हाला अशी काही संख्याच दिली नव्हती की किती लोक येणार आहे, फक्त कार्यक्रमाची परवानगी मागितली. आणि जे प्रत्यक्षदर्शी होते, भाविक होते, त्यांनी जी माहिती दिलेली आहे ते असं म्हणतात की काय झालं होतं त्या दिवशी, तर कार्यक्रम संपला आणि कार्यक्रम संपल्याच्या नंतर आलेले सगळे भाविक या बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी समोर आले आणि ज्यांना आशीर्वाद नाही मिळाला त्यांना त्यांच्या पायाची धूळ पाहिजे होती. म्हणजे जिथून जिथून तो बाबा गेला तिथून ती माहिती पाहिजे, धूळ जी आहे ती त्यांना उचलायची होती आणि त्यामुळे लोक सगळे धावले. 2.5 लाख लोक, तुम्ही विचार करा, त्यातले 50,000 जरी धावले तरी ते एकमेकांच्या अंगावर पडले आणि त्याच्यामध्ये एक तर ऑलरेडी पाऊस आलेला होता, ती जागा पण निसरडी झालेली होती, त्यामुळे बरेच लोक घसरून जे आहे ते पडले आणि परत एकमेकांच्या अंगावर. आपल्याला असंही वाटतं की चेंगराचेंगरी होऊन लोक जातात कसे काय, कारण की असं नाही होत नाही की बाबा काहीतरी लागलं आहे, लोकच एकमेकांच्या अंगावर पडतात, हवा पण असते. पण जेव्हा चेंगराचेंगरी होते, आपण पाहिलेली नाही आहे, तुम्ही सांगते, जेव्हा चेंगराचेंगरी होते खूप लोक जेव्हा एकत्र येतात की नाही, तेव्हा आपली जी बॉडी आहे ती बॉडी इतकी चेंगरल्या जाते की बॉडीचे आतले ऑर्गन, हार्ट असेल, लंग्स असेल, हे दबल्या जातात, पोटाचा भाग दबला जातो आणि त्यामुळे आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो आणि त्यामुळे गुदमरण्याची जी काय आहे ती परिस्थिती निर्माण होते असं याचा अभ्यास करणारे तज्ज्ञ सांगतात. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जर 122 लोक अशा चेंगराचेंगरीमध्ये जात असेल तर तुम्ही विचार करा की ही गोष्ट खूपच जास्त डेंजरस असते. आजच्या आपण या व्हिडिओमध्ये अजून मी पुढे सांगणार आहे की आजपर्यंत भारतामध्ये जी चेंगराचेंगरी झाली होती तेव्हा काय झालं होतं नेमकं. शिवाय या ठिकाणी जे प्रत्यक्षदर्शी होते, जे भाविक होते, त्यांनी पण माहिती दिलेली आहे आणि ते भाविक असं सांगतात की जेव्हा सत्संग संपला तेव्हा कार्यक्रमाला आलेले सगळे भाविक या बाबाचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांच्या पायाची धूळ घेण्यासाठी समोर आले आणि यातूनच चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीमध्ये जो खाली पडला त्याला उभंच राहता नाही आलं, संधीच मिळाली नाही, कारण की खाली पडला उभं राहता तर बाकीचे सगळे लोक आले आणि त्या ठिकाणी पाऊसही झालेला होता, ती जागा निसरडी झाली होती आणि त्यातच या निसरड्या जागेत अनेक लोक जे आहेत ते घसरत खाली एकमेकांच्या अंगावर पडले आणि हे सगळं झालेलं. या कार्यक्रमाच्या जागेवरून जवळच जाण्यासाठी नारायण साकर किंवा भोलेबाबा यांच्यासाठी एक वेगळाच रस्ता केलेला होता, म्हणजे भाविकांसाठी वेगळा आणि बाबासाठी वेगळा. त्यामुळे बाबा त्या रस्त्याने जायला लागले तर काही लोक तिकडे धावले आणि तिथे पण गर्दी झाली आणि चेंगराचेंगरी झाली. आपल्याला असा प्रश्न पडतो की 2.5 लाख लोक जमले, इतकं हा बाबा करतो काय, अशी काय जादू करतो? तर भक्त असं म्हणतात की हे बाबा एक पाणी देतात तुम्हाला प्यायला आणि हे पाणी पिल्याच्या नंतर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या चिंता निघून जातात, सगळे प्रश्न सॉल्व्ह होतात असं म्हणलं जातं. काही लोकांच्या गळ्यामध्ये लॉकेट पण आहे त्या बाबाच्या नावाचे. आता उत्तर प्रदेशमधल्या बहराई या जिल्ह्यामधून आलेली गोमती देवी, त्यांचा फोटो तुम्हाला शेजारी दिसत असेल, त्यांच्या गळ्यामध्ये नारायण साकर यांचा फोटो असलेलं एक लॉकेट आहे, म्हणजे या बाबाचं. या गोमती देवीनं ते अत्यंत श्रद्धेने घातलेलं आहे आणि ती असं म्हणते की याने मला फरक पडला. या गावाजवळूनच आलेले दिनेश यादव ते असं म्हणाले की आमच्याकडे लोक बाबांचा फोटो लावून पूजा करायचे आमच्या गावामध्ये आणि त्यांना पाहून आम्ही पण हे पूजा करायला लागलो. ते म्हणतात की 1 वर्षापासून आम्ही यांचे अनुयायी झालेलो आहोत, पण अजूनपर्यंत आम्हाला त्यांच्या कृपेचा अनुभव आलेला नाही आहे, अजूनपर्यंत आम्हाला कळलेलं नाही की ते नेमकं काय करतात, पण त्यांच्याकडे जी इच्छा केली ती पूर्ण केली जाते असं म्हणलं जातं. आता हे सगळं होतं हे कशामधून, तर ऑलरेडी भारतामधले ना खूप लोक वेगवेगळ्या समस्येमध्ये अडकलेले आहे आणि लोकांना असं वाटतं की कुठेतरी गेल्याने माझी समस्या दूर होईल आणि या आशेने, या साध्या आशेने लोक जातात आणि अशा घटना घडतात.
शिवाय या बाबाच्या पायाच्या धुळीला भक्त आशीर्वाद मानतात आणि त्यामुळे बाबा तिथून जिथून पायी चालतात तिथली माती ते उचलून घेतात, काही लोक तोंडात पण टाकतात. आणि मंगळवारी जेव्हा चेंगराचेंगरी झाली त्यावेळेला बरेचशा महिला हीच माती उचलण्यासाठी खाली वाकल्या, सगळेचे सगळे एकमेकांच्या अंगावर वाकले आणि त्याच्यामध्ये झाली ती चेंगराचेंगरी. उभं राहायला सावरल्याला संधीच मिळाली नाही असे इथले प्रत्यक्षदर्शी म्हणतात आणि ही सगळी इथली परिस्थिती आहे. शिवाय या ठिकाणी इतके लोक आलेच कसे असं जर पाहिलं तर प्रशासनाच्या ज्या परवानग्या पाहिल्या त्याच्यामध्ये वेगवेगळं दिसतं. कोणी म्हणतं 15,000ची परमिशन होती, कोणी म्हणतं 80,000ची परमिशन होती, कोणी म्हणतं आम्हाला आकडाच सांगितला नव्हता की किती लोक येणार आहे आणि आम्ही फक्त कार्यक्रमाची परवानगी दिली होती. आणि यातलं सगळ्यात मोठं म्हणजे हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर हा बाबा इथून पळून गेला, हा बाबा आता फरार आहे, तो सापडत नाही आहे. आणि या बाबाचे जे सेवेकरी, अनेक लोक त्यांचे सेवेकरी त्याच्या सेवेला उभे असतात असं म्हणतात, तर हे सेवेकरी सुद्धा हे जेव्हा झालं तेव्हा ते पळून गेले, कुठल्याही प्रकारची जबाबदारी त्यांनी घेतलेली नाही आहे कार्यक्रम संपल्याच्या नंतर. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं आणि शॉकिंग म्हणजे इतके लोक आलेले असतात ना, फक्त 40 पोलीस त्या ठिकाणी तैनात होते. म्हणजे तुम्ही विचार करा, 2.5 लाख लोक आहे आणि 40 पोलीस तिथं आलेले आहेत. याला आपण काय म्हणूया? म्हणजे प्रशासनाने सुद्धा अशा घटनांकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं, जे की दिलं जात नाही आहे. आणि हे किती दुर्दैवी आहे, म्हणजे फार वाईट वाटलंय की आता लोक एकमेकाच्या अंगावर पडून लोक मरावेत, म्हणजे हे पाहून हे ऐकूनच असं फार वाईट वाटतं. एक तर ते लोक कुठल्या तरी चांगल्या भावनेने तिथे गेले होते आणि असं त्यांच्यासोबत झालं. आता थोडं याचा इतिहासही पाहूया की याच्या आधी भारतामध्ये कुठे कुठे चेंगराचेंगरी झालेली होती. 29 ऑगस्ट 2003ला कुंभमेळ्यामध्ये नाशिकला 39 लोकांचा मृत्यू झालेला आहे. कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी झाली, तिथेही खूप लोक जमतात. 2005ला मांढरा देवीची यात्रा झाली होती वाईला महाराष्ट्रामध्ये, तिथे 265 लोकांचा मृत्यू झालेला आहे. 2008ला नैनादेवी मंदिरमध्ये 145 लोक. असं म्हणजे दर 1-2 वर्षानंतर घटना दिसतात. 2011ला पण आहे, 2012, 13, 14, 15, 16, 17 आणि आता 2024. हे सगळं जे काही तुम्ही ऐकलंय तर या आत्तापर्यंत जी चेंगराचेंगरी झालेली आहे, चेंगराचेंगरीच्या घटनांमध्ये मॅक्सिमम वेळेला म्हणजे जवळपास 70 ते 80% वेळेला या घटना या धार्मिक ठिकाणी, धार्मिक स्थळ, सत्संग, मंदिरं अशा ठिकाणी, मंदिर असेल किंवा मस्जिद असेल अशा ठिकाणी या झालेल्या आहेत. आणि आता अर्धा व्हिडिओ रेकॉर्ड केल्याच्या नंतर मला एक नवीनच माहिती कळते आहे की या बाबांनी स्वतः कार्यक्रम संपल्याच्या नंतर लोकांना असं सांगितलं होतं की मी ज्या रस्त्यावरून जाईल ती धूळ तुम्ही घेऊन आपल्या घरी घेऊन जा आणि कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी लावा किंवा त्याला द्या, तर तुमचे सगळे जे काही प्रॉब्लेम आहे त्यांचे सगळे प्रॉब्लेम, शारीरिक व्याधी जे आहेत ते दूर होईल, असं या बाबांनी स्वतः सांगितलं होतं. त्यांना लोक ते घ्यायला धावले, खूप लोक आले, तर ह्याच्या बॉडीगार्डने पण तिथे मनमानी केली. अशी नवीनच माहिती जी आहे ती आत्ता या क्षणाला मला मिळते आहे. हे सगळं तर झालं, या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, तुम्हाला वाटत असेल की ही गोष्ट, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेली पाहिजे, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. Thank you so much.